जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोखंडे वस्ती कुलाळवाडी या आपल्या शाळेमध्ये आज आपण टाकाऊपासून टिकाऊ आहे की नाही अशा नारळाच्या झावळ्यापासून आपण चटई आणि खराटे बनवण्याचा आपल्या शाळेने आज उपक्रम घेतला. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन सर्वांनी उत्साहाने चटई आणि खराटे तयार केलेले आहेत. त्याचंच एक उदाहरण म्हणून सर्वांच्या हातामध्ये चटई आणि खराटे दिसत आहेत. त्या सर्व चटया आणि खराटे हे स्वतः मुलांनी उत्साहाने बनवलेल्या दिसून येत आहेत, आहे की नाही? सर्वांनी दाखवा.
मागे सर, पुढे जाऊ नका, जागेला बसा. हम्म. ये पुढे, पुढे ये. असं हा, ये पुढे, ये पुढं, ये तिकडं, असं तर तिकडं घे.
सगळ्यांचा सोळी आणि घे की.
हम्म, या. दाखवा आपापल्या वस्तू सगळ्यांनी.
दाखवा.
स्वतः बनवलेल्या वस्तू आहेत बघा प्रत्येकाने. ए, तू तोंड दिसू दे की वर वर कर तू. समोर छातीवर धरायचं असतं.
सर, शाळेचं नाव आलं नाही.
हा, दाखव.
बंद करा आता.